आयुष्य म्हणजे काय? आयुष्यात आनंद, सुखाने आणि समाधानाने जगावे असे प्रत्येक व्यक्तीला वाटत असते. त्यासाठी प्रत्येक व्यक्ती प्रयत्नशील असते. जगातील सर्व सुख, आनंद आपल्यालाच मिळावे यासाठी तो अथक परिश्रम घेतो. हे सत्य असले तरी त्याला एक प्रश्न नेहमी सतवत असते, ते म्हणजे आयुष्य म्हणजे नेमकं काय? जन्म आणि मृत्यू ह्यामध्ये काळ म्हणजे आयुष्य का? असाही प्रश्न सतत पडत असतो. खरंच आयुष्य म्हणजे काय? व्यक्तीच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतचा वाढत गेलेला कालावधी की कमी होत गेलेला एक क्षण म्हणजे आयुष्य? खरे तर आयुष्य म्हणजे व्यक्तीच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतचा अनुभवाच्या शिदोरी. व्यक्तीमध्ये असणारे राग, लोभ, मद, मोह, मत्सर या गुणांची गोळा बेरीज म्हणजे आयुष्य होय. या गुणाच्या व्यक्तीचा जीवनावर होणारा परिणाम म्हणजे आयुष्य. या गुणामुळे व्यक्तीला खूप काही प्राप्त होते, परंतु त्यापेक्षा जास्त गोष्टी तो गमावूनही बसतो. या प्राप्त अप्राप्त कालावधीतील त्याला मिळालेले अनमोल अनुभव म्हणजे आयुष्य नव्हे का? व्यक्तीच्या अंगी असणाऱ्या या तमोगुणामुळे त्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. आपल्यात असणाऱ्या या गुणामुळे आपण कुठे आहोत, काय आहोत याचा व्यक्ती शोध घेऊ लागतो. स्वतःचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी व्यक्ती पुन्हा धडपड करू लागते. अशा कालावधीमध्ये व्यक्ती मागे झालेल्या चुका टाळण्याचा प्रयत्न करतो. राग, लोभ, मद, मोह, मत्सर याचा परिणाम त्याच्या लक्षात येतो. तो स्वतःमध्ये बदल करतो. हे बदल म्हणजे आयुष्य नव्हे का? व्यक्तीला हवे असणारे प्रेम, आनंद, समाधान ह्या गुणामुळे मिळत नाही हे लक्षात येते. स्वप्नासाठी धावत असताना स्वाभिमान, गर्व व हे सर्व तमोगुण यांना सोबत घेऊन क्षणिक आनंद मिळाला, परंतु समाधान कोसोदूर राहिले हे व्यक्तीच्या लक्षात येते. व्यक्तीचा आनंद मिळवण्यासाठी राग, लोभ, मद, मोह, मत्सर याच्या सोबतीने केलेला प्रवास व या प्रवासात समाधान नावाच्या मन इच्छित स्थळी पोहोचण्याच्या अगोदर आनंद निघून जाणे यालाच आयुष्य म्हणत नाही का? या प्रवासात व्यक्तीला भेटलेले असंख्य सहप्रवासी, त्यांचेही अनुभव म्हणजे आयुष्यच ना? व्यक्तीच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवासात त्याच्या असणाऱ्या सर्व सुप्त गुणांनी त्याला दिलेला क्षणिक चिरकाल टिकेल असा आनंद म्हणजे आयुष्य होय. प्रेम, राग, लोभ, मद, मोह, मत्सर, कर्तव्य, स्वाभिमान, गर्व, त्याग यासारख्या अनेक गोष्टी जेव्हा व्यक्तीला स्वतःचे सुप्त मन शोधायला लावतात, हा सुप्त मन शोधण्याचा प्रवास म्हणजेच आयुष्य होय. अनेक वेळा व्यक्ती क्षणिक आनंदाच्या नादात स्वतःचा अस्तित्व विसरून जातो. त्याला क्षणिक आनंदातून कुठलेच समाधानही भेटत नाही. सुप्त मनाचा स्पर्श तर लांबच राहतो. जेव्हा व्यक्ती मृत्यूच्या उंबरठ्यावर पोहोचतो तेव्हा थोडासा पुसटसा सुप्त मनाचा स्पर्श त्याला होऊ लागतो. त्या सुप्त मनातून आवाज येतो, वेड्या, किती तुला आवाज दिला आणि सांगितले, राग, लोभ, मद, मोह, मत्सर, स्वाभिमान, गर्व, पद, प्रतिष्ठान यातून मिळणारा क्षणिक आनंदाला तू तुझे आयुष्य मानतोस, पण हे खरे आहे आयुष्य नसून तुझ्या कर्मातून एखाद्याला मिळालेला आत्मिक आनंद म्हणजेच आयुष्य. आयुष्य नेमकं काय या प्रश्नाचे उत्तर शोधण्यापेक्षा व्यक्तीने जन्ममृत्यूच्या दरम्यानच्या काळात चांगले कर्म करून स्वतःचे सुप्त मनाबरोबर इतरांच्या मनाला दिलेल्या तसेच चिरकाल टिकेल असा आनंद म्हणजेच आयुष्य होय. त्यासाठी व्यक्तीने आयुष्य म्हणजे काय या प्रश्नात अडकून पडण्यापेक्षा निखळ आनंदी निस्वार्थपणे जगावे. स्वप्न निश्चित पाहावीत, त्यासाठी अथक प्रयत्नही करावे. फक्त ती पूर्ण झाल्यामुळे गर्व आणि स्वाभिमान कदापि अंगी बाळगू नये. मृत्यूच्या उंबरठ्यावर आपण एकटे पडत नाही व स्वप्न पूर्ण होऊनही आयुष्य म्हणजे काय हा प्रश्न व्यक्तीला पडत नाही. तसेच हे स्वप्न अपूर्ण राहिले त्याचेही दुःख करत बसू नये, कारण स्वप्न पूर्ण करण्याचे प्रवासात अनेक चांगले अनुभव व्यक्तीने घेतलेले असतात. त्या अनुभवाने व्यक्ती जगण्याला एक नवीन दिशा मिळालेली असते आणि ही मिळालेली नवीन दिशा, अनुभव म्हणजेच आयुष्य होय. याचे समाधान व्यक्तीने मानावे. प्रत्येक व्यक्ती शेवटी विचार करत बसतो, मी काय कमवले आणि काय गमावले, हेच का आपले आयुष्य होय? खरे तर जीवनातील प्रत्येक क्षण म्हणजे आयुष्य होय. प्रत्येकाने लक्षात ठेवावे. तसेच कितीही दुःख असो, संकट असो, त्याचा विचार न करता आनंदी आणि समाधानी राहावे, हेच खरे आयुष्य. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपणास ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.